गोटुंबे आखाडा येथे स्मार्ट मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध, महावितरण अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने कामाला पुन्हा सुरुवात. राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथे महावितरणकडून सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शविला. स्मार्ट मीटरमुळे वीज बिल वाढेल तसेच चुकीचे रीडिंग दाखवले जाण्याची शक्यता आहे, असा आरोप करत नागरिकांनी काम थांबवले. त्यामुळे काही काळ गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कनिष्ठ अभियंता पाटील व लाईनमॅन खंडागळे यांच्यासह महावितरणचे कर्मचारी तात्काळ गावात दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत स्मार्ट मीटरचे फायदे, कार्यपद्धती आणि गैरसमज दूर करण्यासाठी सविस्तर माहिती दिली. अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की स्मार्ट मीटरमुळे कोणत्याही प्रकारे अतिरिक्त बिल आकारले जाणार नाही. उलट यामुळे पारदर्शकता वाढेल, प्रत्येक ग्राहकाला स्वतःच्या वापराची अचूक माहिती मिळेल आणि वीज चोरी तसेच तांत्रिक बिघाड लवकर लक्षात येतील. ग्रामस्थांच्या शंका निरसनानंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने व ग्रामपंचायतीच्या समन्वयाने अखेर काम पुन्हा सुरू करण्यात आले. काही नागरिकांनी मात्र भविष्यात कोणतेही गैरप्रकार होऊ नयेत म्हणून लेखी हमी देण्याची मागणी केली असल्याचे समजते. अभियंता पाटील यांनी नागरिकांना मार्गदर्शन करत स्मार्ट मीटर बसवणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र म्हणजे I card घालूनच काम करावे अशी ताकीद दिली. तसेच गावात सर्वांना मीटर संदर्भात योग्य माहिती देण्यात आली. SR24 न्यूजकरिता रमेश खेमनासह सोमनाथ वाघ, राहुरी.
ती सांगायला पाहिजे असाच विषय होता नाही का, की आम्ही हे बदलतोय, का बदलतोय, बिल व्यतिरिक्त तुम्हाला काय इन्फॉर्मेशन द्यायची. यांची लोक आली, I card वगैरे काहीच नाही. माझे वडील बाहेर बसेल होते, डायरेक्ट बिल विचारलं, दुसरा डायरेक्ट खोलतोय, दुसरा डायरेक्ट खोलतोय.
त्यांचं बिल विचारायचं
एवढे लोक सगळ्यांना बिल विचारले.
आपण मागच्या गल्लीत जाऊन त्यांना सगळ्यांना विचारा, ज्यांना मीटर बसवले त्यांना सगळ्यांना माहिती
मला काय म्हणायचं आता हे
मागच्या गल्लीत सगळ्यांना माहिती
यांना कंझ्युमर नंबर यांच्याकडे असला आम्ही यांना अडवायचा विषय का? आमची लिस्ट आहे यांच्याकडे, हे म्हणणं आहे आमचं.
तुमचं मीटर तिकडं.